नमस्कार सर्वांना, स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोपालकालीच्या शुभेच्छा. आपण आगरी सेनेचे सर्व पदाधिकारी इथं इंडियन बँकेच्या ATM जवळ जमलेलो आहोत आणि तुम्हाला सांगू इच्छितो, ही शाखा अमेरिकेतली नाहीये, लंडन मधली नाहीये, मॉरिशियस किंवा श्रीलंका आणि तमिळनाडू मधली सुद्धा नाहीये. हे मी का सांगतोय, ही महाराष्ट्रातली आणि ऐरोली मधली शाखा आहे. याचं कारण असं आहे, या दाखवतो. ही इंडियन बँकेचं ATM आहे. इथे पैसे काढण्यासाठी आलो तर असे पर्याय आहेत. ते कोणत्या भाषेत बोलतात? नक्कीच मराठी नाहीये. Please select language English, भाषा चुने हिंदी, भाषा निवडा मराठी. असं नक्कीच नाहीये ना? ही कोणती भाषा आहे माहित नाही. जी कोणती भाषा असेल तिचा नितांत आदर आहे, परंतु आपण महाराष्ट्रात आहोत आणि आपली मातृभाषा, राज्यभाषा आणि आता राजभाषेचा ज्याला दर्जा मिळालाय ती भाषा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरला सुद्धा नाहीये. आपण बघितलं, मराठीला राज्यभाषेचा दर्जा मिळालाय, परंतु आपल्या महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे.
हे असं व्हायलाच पाहिजे, मराठी भाषेचा वापर केलाच पाहिजे.
मुळात आता मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे, परंतु काय काय ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय.
मराठी भाषेची गळचेपी ही महाराष्ट्रात पूर्वीपासून होत आहे. तुम्ही बघितलं असेल की टेलिफोनवर जे अनाउन्समेंट होते ती हिंदी इंग्लिशमध्ये व्हायची, मराठीमध्ये होत नव्हती. आता ती मराठीमध्ये होते. आणि आता हल्ली असं पण झालं होतं की हिंदी सक्ती केली होती, मराठी सक्तीच्या ऐवजी हिंदी सक्ती केली होती शाळांमध्ये, तीही मोडून काढली गेली आहे. पण आता आमच्या लक्षात आलं होतं की ATM मध्ये अशा प्रकारचे विषय चालू आहेत की ज्याच्यामध्ये मराठीला स्थान नाही तर तमिळ भाषा तिकडे टाकली जाते. आम्हाला हे कुठल्या दुसऱ्या भाषेबद्दल आसक्ती नाही, प्रत्येक राज्यात त्यांच्या भाषेला मान मिळावा, तसंच महाराष्ट्रामध्ये मराठीला मान मिळावा. तर आम्ही ही तक्रार आहे ती इंडियन बँकच्या वरिष्ठांकडे पण करणार आहोत आणि लवकरात लवकर हा बदल करायला सांगणार आहोत. इकडे तिसरी भाषा जी आहे ती मराठी आली पाहिजे.
काही दिवसांपासून स्थानिकांना, बँकेच्या वापरकर्त्यांना या गोष्टीला सामना करावा लागत आहे आणि त्यापैकीच आपल्यासोबत आहेत इलाहाबाद बँकेचे वापरकर्ते जे गणेश खरात यांनी आपल्यापर्यंत हा विषय आणला. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी एक दिवस रात्री 10:30-11 वाजता इकडं पैसे काढायला आलो आणि मी ATM मध्ये कार्ड इन्सर्ट केल्याच्या नंतर मला कळालं की इथं इंग्लिश, हिंदी आणि तृतीय क्रमांकावर दुसरी कुठली तरी भाषा जी मला समजत नाही. आणि हे बघितल्याच्या नंतर मला जाणीव झाली की आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटला आणि इथं मराठी भाषा नाहीये, तर माझ्या भावना खूप दुखावल्या गेल्या.
आगरी सेनेच्या माध्यमातून आपण नेहमी सर्वसामान्यांची कोणतीही समस्या असेल त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करत असतो, करत राहू. मराठी भाषा ही आपली संस्कृती आणि आपल्या भावनिकतेचा विषय आहे. आपण बँकेला सदर दुरुस्ती 15 दिवसाच्या आत करण्याचे आदेश देत आहोत आणि हा बदल करायलाच लावू. धन्यवाद. जय हिंद, जय आगरी सेना.
आगरी सेना.
जिंदाबाद.
आगरी सेना है जीत नाव.